जय भीम सर्वांना, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. ह्या मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी थोडंसं बुद्ध आणि त्यांचा धम्म या चारित्र्यामधून अनाथ पिंडकाची धम्मदीक्षा कशी झाली आणि खरोखरच तो किती मोठा राजा होता आणि तथागतांच्या जवळ आल्यानंतर तो कसा बदलला. तर बुद्धांनी सांगायचं तात्पर्य काय की अनेकांना कशा प्रकारे त्यांचं परिवर्तित जीवन करून त्यांना बदललेले ते मला थोडक्यात सांगायचे. तत्पूर्वी जर अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला कुणी जरी नवीन असताल ना तर तुम्ही मला सबस्क्राईब करा, समोर घंटीचं बटन आहे ते दाबा, म्हणजे माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील आणि तुमच्या ग्रुपवरती पण तुम्ही फॉलो करा प्लीज प्लीज. चला तर मग पुन्हा एकदा मी सर्व माझ्या रसिक बांधवांना खूप खूप शुभेच्छा देते आणि मी थोडंसं सांगणार आहे तुम्हाला, तर माझे दोन शब्द तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी मी नम्रतेची विनंती करेल. तर हे आहे बुद्ध आणि त्यांचा धम्म. अनाथ पिंडकाची धम्मदीक्षा कशी झाली? सुदंत हा कोशल देशाची राजधानी श्रावस्ती येथील एक रहिवासी होता आणि या देशात राजा प्रसन्नजित याचे राज्य होते. प्रसन्नजित हा कौशल रा देशामधला तो एक राजा होता आणि श्रावस्ती येथील तो रहिवासी होता. तर प्रसन्नजित याचे राज्य होते. सुदंत हा राजाचा कोषाध्य कोषाध्यक्ष होता आणि गरिबांना उधार देण्या देण्या देणग्या देत असल्यामुळे सुदंत हा अनाथ पिंडक म्हणून ओळखला जात होता. लोकांना नेहमी मदत करावी असं तथागत म्हणतात. सतत आपण अष्टांग मार्गाने जाऊन कुशल कर्म केल्याने म आपलं मंगल होतं, आपलं कल्याण होतं असं बुद्धांचं शिकवण आहे. तर मी पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, या ठिकाणी प्रसन्नजित राजा आहे आणि या ठिकाणी सुदंत हा कोशल देशाची राजधानी, त्या राजधानीमध्ये श्रावस्ती येथील तो एक रहिवासी होता. आणि अशा परिस्थितीमध्ये तो काय करायचा, सुदंत हा राजा कोषाध्यक्ष होता, तो गरिबांना उधार देणग्या देत असल्यामुळे सुदंत हा अनाथ पिंडक म्हणून ओळखला जात असत. आणि मग भगवान बुद्ध राजगृह येथे असताना आपल्या काही खाजगी कामानिमित्त अनाथपिंडक येथे आला होता. आणि राजगृह येथील ज्या व्यापारी संघाच्या श्रेष्ठीशी त्यांच्या बहिणीचा विवाह झाला होता त्यांच्याकडेच तो उतरला होता. तो आला आणि त्यावेळी श्रेष्ठीकडे भगवान भगवान बुद्ध आणि त्यांचे भिक्खू यांच्यासाठी भोजनाची एवढ्या मोठ्या प्रमाणावर तयारी चालू असल्या असताना असल्याचे त्याला आढळले की तेथे म्हणजे लोकांच्या जीवनात कसं परिवर्तन होतं ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे आणि माझ्या प्रत्येक शब्दाकडे तुमचं लक्ष असावं अशी माझी अपेक्षा करते मी तुमच्याकडून. तर एकदा लहान समारंभ असावा किंवा राजाला आमंत्रण देण्यात आले असावे असे त्याला वाटले आणि वस्तुस्थिती समजल्यावर भगवान बुद्धाच्या दर्शनासाठी तो अत्यंत उत्सुक झाला. म्हणजे त्याला कळालं की भगवान बुद्ध ह्या ठिकाणी येणार आहेत आणि ते कळाल्यानंतर तो सुद्धा उत्सुक झाला की तथागत भगवान गौतम बुद्धाचं मला दर्शन होतंय आणि ते इतका हर्षाने आनंदाने तो भरून गेलेला होता. आणि तथागत तथागतास भेटण्यासाठी तो त्याच रात्री निघाला. निघालासुद्धा बातमी कळाल्यावर भगवान बुद्ध इथं येणार आहेत आणि तथागतांनी त्याच क्षणी त्याच्या हृदयातील शुद्ध भाव ओळखला. मित्रांनो, खरोखरच साधू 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 म्हणजे बुद्ध हे खरोखरच बुद्धीचं भांडार होतं आणि त्यांनी बुद्धांनी सुद्धा त्याच्या मनातला भाव शुद्ध शुद्ध मनाचा भाव ओळखून <clears throat> सातू सांत्वनपर शब्दांनी त्यांनी त्याचे स्वागत केले आणि आगनस्था आगणस्थ झाल्यावर अनाथपिंडकाने एखाद्या धार्मिक विषयावर प्रवचन ऐकण्याची इच्छा व्यक्त केली. कुणी केली? अनाथपिंडकाने. तथागतांनी त्यांची इच्छा मान्य करून प्रश्न केला, आपले जीवन कोण घडवितो? तो ईश्वर वस्तू मात्रा मात्राचा निर्माण निर्माता आहे काय? जर असे भगवान बुद्ध म्हणतात की जर तो निर्माता ईश्वर असता तर सर्व प्राणीमात्रांना आपल्या निर्मात्याच्या सत्तेच्या अधीन राहून निमूटपणे त्याच्यापुढे <clears throat> नामा नमावे लागले असते. कुंभाराच्या हाताने घडविलेल्या मडक्याप्रमाणे त्याची स्थिती झाली असती. जर ईश्वराने जग निर्माण केलेले असते तर दुःख, आपत्ती किंवा पाप अशासारखी कोणतीच गोष्ट असायला नको होती, असं भगवान बुद्धांचं म्हणणं आहे.
कारण चांगल्या आणि वाईट अशा दोन्हीही गोष्टीचा उद्भव त्यांच्यापासूनच झाला पाहिजे. जर असे नसेल तर त्यांच्याखेरीज दुसरे एखादे कारण असले पाहिजे आणि मग तो ईश्वर स्वयंभू वसणे असणे शक्य नाही. याप्रमाणे ईश्वराविषयी कल्पनांचा पाडाव होतो हे तुमच्या लक्षात येईल. आणि असे म्हटले जाते की ब्रह्म हे जगत जग जगत्कारण असू शकत नाही. बी बीपासून झाड होते बीपासून झाड होते आणि त्याप्रमाणे आपल्या भोवतालच्या सर्व वस्तू कारणामुळे अस्तित्वात येतात. मग ब्रह्म हे सर्वच वस्तूचे सारखेच कारण कसे असू शकेल? जर ते सर्वव्यापी असेल तर निश्चितपणे ते त्याचा निर्माण निर्माता होऊ शकत नाही. आणखी असे म्हटले जाते की आत्मा हा निर्माता आहे. पण जर आत्मा हा निर्माता असेल तर त्याने सर्व वस्तू सुखकर का केल्या नाहीत? दुःख आणि सुख ही वास्तविक सत्य होत. ती आत्म्याने निर्माण केलेली असणे कसे शक्य आहे? दुसरे असे की निर्माता असा कोणी नाही किंवा दैव असे काही एक नाही आणि कार्य कार्य कारण भावही नाही. हे विधान आणि तुम्ही मान्य केले तर आपली जीवने आणि <clears throat> घडविण्याचा आणि साध्यानुसार साधने जुळवून येण्या घेण्याचा काय प्रयोग काय प्रयोजन? म्हणून आमचे म्हणणे असे आहे की अस्तित्वात असलेले सर्व वस्तू या कारणाशिवाय अस्तित्वात आलेल्या नाहीत. ईश्वर, ब्रह्म, आत्मा आणि कारणरहित असे दैव यापैकी कोणीही निर्माता नाही. कारण आपल्याच कृत्याचे बरे वाईट परिणाम होत असतात. सर्व विश्व प्रतीत्य समू समुपद म्हणजे कार्य कारण भावाच्या सिद्धांतावर आधारलेले आहे आणि जी कारणे क्रियाशील असतात ते तो अमान्य मानसिक नसतात. उदाहरणार्थ, पेला ज्या सुवर्णाचा केलेला असतो ते आतबाह्य सुवर्णच असते. असं भगवान बुद्धांनी अतिशय सुंदर असं लोकांच्या मनाला सांगितलेलं आहे, कारण त्यांनी स्वतः तो शोध लावलेला आहे. आणि म्हणून आपण तर शाक्यत येथील एक श्रेष्ठीची बायको ही त्याला मिळालेली पहिली रोगी असून तिला बरी करण्याबद्दल त्याला सोळा हजार आकर्षण, एक गडी, एक मोलकरीण आणि एक घोडागाडी इतका मोबदला मिळाला. आणि त्याच लौकिक ओळखून अभयाने त्याला राहण्यासाठी आपल्या राजवाड्यातच जागा दिली. राजगृह येथे ज्याने बिंबिसाराला त्रासदायक अशा भगंदर रोगापासून मुक्त केले आणि त्यासाठी बिंबिसाराच्या पाचशे राण्याचे सर्व अलंकार त्याला बक्षीस म्हणून मिळाले असे सांगतात. जीवकाने उल्लेखनीय असे केलेले इतर काही उपचार म्हणजे राजगृहातील एका श्रेष्ठीवर केलेली कवटीची आणि बनारस येथील एका श्रेष्ठीच्या मुलाला झालेल्या आतड्याच्या एका जुनाट रोगावरील शस्त्रक्रिया या होता. राजा आणि राजस्त्रिया यांचा राजवैद्य म्हणून जीवकाची नेमणूक झाली होती. परंतु जीवकाचा भगवान बुद्धाकडे फारच ओढा होता. त्यामुळे तो भगवंताचा आणि त्यांच्या संघाचा वैद्य म्हणूनही काम करीत असे. तो भगवंताचा शिष्य झाला. तो आजारी आणि जखमी लोकांना उपचार करण्यास मोकळा राहावा म्हणून भगवंतांनी त्याला भिक्खूची दीक्षा दिली आणि बिंबिसाराच्या मृत्यूनंतर जीवक त्याचा मुलगा अजातशत्रू त्याच्या पदरी राहिला आणि अजातशत्रूने पितृत्वधाचा पितृवधाचा गुन्हा केल्यानंतर त्याला भगवंताकडे आणण्यास तोच कारणीभूत झाला. साधू साधू साधू. सांगायचं काय विशेष म्हणजे खरंच रसिक बांधवांनो, माझ्या सर्व बौद्ध उपासक उपासिकांनो, आज भगवंतानी कुठल्या माणसाला मोकळं केलं नाही, कुठल्या माणसाबद्दल आज त्यांनी रोग्याला सुद्धा बरं केलंय त्यांच्याकडे आणल्यानंतर. तरीसुद्धा आज अशी परिस्थिती आहे की आमचा माणूस सगळीकडंच शोधत फिरतोय, पण कुशल कर्म करण्यात मात्र कमी पडतोय का, हाच प्रश्न मलासुद्धा पडला आहे. या भगवंताचं कोणाच्या घरात अजून बुद्ध आणि त्यांचा धम्म साडेतीन साडेतीन का साडेचारशे पीठाचं बाबासाहेब आंबेडकरांनी ही ते म्हणले ख्रिश्चन धर्मात बायबल आहे आणि ह्याच्यामध्ये मुस्लिम धर्मात कुराण आहे आणि रामायण, महाभारत, भगवद्गीता सगळ्या धर्मामध्ये कुराण आहेत, ही आहे ती ग्रंथ. मग माझा समाज इकडं तिकडं जाऊ नाही, भटकू नाही आणि थोतांडाच्या नादी लागू नाही म्हणून शिन भगवंतानी बाबासाहेब आंबेडकरांनी इतका रात्रीचा दिवस करून, त्यांनी इतकं मेहनत करून, इतकी माहिती गोळा करून, सगळी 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 साडेतीन पीठ गोळा करून त्यांनी ही धम्म आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म ही ब माहिती मिळवून त्यांनी लिहिलेलं आहे, लिखाण काम करून हे दिलेलं आहे. हे साक्षांतकार आहे, जिवंत उदाहरण आहे, विज्ञानवादी धम्म आहे, तुमच्या आमच्या पुढं ठेवला आहे. आता ह्याला वाढवायचं का जागेवर ठेवायचा, हा मोठा समाजामध्ये तुम्हाला आम्हालाही प्रश्न आहे की बाबासाहेबाचं स्वप्न ह्याच्या पुढं आपल्याला न्यायचं का न गं, हा प्रश्न तुमच्या आणि आमच्यामध्ये. धम्म, बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचवण्याची तुमची आमची जबाबदारी आहे आणि ती मनापासून करा बौद्ध उपासक उपासिकांनो, एवढंच मी ह्या ठिकाणी सांगल. आणि पुन्हा माझ्या मनात एक विषय असा आला आहे की रोजच बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ वाचून रोज लोकांपुढे एक पान वाचून शिणं मला खरंच लोकांपर्यंत पोचवावा संदेश असा वाटायला लागला आहे. मला तुम्ही सर्वांनी फॉलो करा जास्तीत जास्त, दुसऱ्याला पण पाठवा तुम्ही तुमच्या ह्या ग्रुपवरून, असे मी आशा करते, विनंती करते. जय भीम. पुन्हा इथं मी थांबते. नमो बुद्धाय.